और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सबस्क्राइब, सबस्क्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. पिंपरी चिंचवड महापालिकेचे माननीय जनता संपर्क अधिकारी श्री प्रफुल्ल पुराणिक सर यांचा वाढदिवस मोठ्या प्रमाणात उत्सवात जल्लोषात साजरा करण्यात आला. वाढदिवसाच्या उत्साहाच्या कार्यक्रमाप्रसंगी मराठा क्रांती स्वराज्य संघटनेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष गुरुनाथ यशवंतराव, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे निरीक्षक सागर शेठ तापकीर, सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील माननीय बांधकाम मंत्री विक्रमसिंग पाटणकर यांच्या घराण्याशी एकनिष्ठ घनिष्ठ असणारे त्यांचे बंधू लोकसेवक सुरेश बाबा पाटणकर साहेब, बीव्हीजी इंडिया ग्रुपचे अधिकारी माननीय श्री योगेश पाटील सर, तसेच छावा ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष येळवंडे पाटील साहेब, पाटण विधानसभा मतदारसंघाचे पुणे पिंपरी चिंचवड पाटणचे लोकप्रिय नेते सत्यजित सिंग पाटणकर गटाचे कोर कमिटीचे अध्यक्ष किशोर कदम साहेब, आंबेडकर चळवळीचे धडाडीचे समाजसेवक कैलास राऊत सर, पवना हेल्थ क्लबचे सभासद विजय पवार साहेब, कुंदनशेठ शिंगटे, बँकिंग क्षेत्रात कार्यरत असलेले अभिजित भुजबळ साहेब व त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे प्रमुख आयोजन मेरी डायरीचे लेखक नबीलाल मुल्ला सर व त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवड शहरात सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असलेला असा निर्भीड डॅशिंग एक सामाजिक ग्रुप the garden group व त्या ग्रुपचे प्रमुख ॲडमिन गजेंद्र कांबळे सर, अल्ताफभाई शेख, संतोष चिकणे साहेब, जॉन्सन सर अशा प्रकारे मान्यवरांची उपस्थिती या वाढदिवसानिमित्त होती. तसेच मोठ्या प्रमाणात कला, क्रीडा, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रात काम करणारे असंख्य कार्यकर्ते शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.